त्याच्याकडे स्वतःच काही नसतं तो स्वतःचं अस्तित्व टिकवायसाठी असे धंदे करू शकतो आता कोण करत जगजाहीर आहे तुम्हाला सांगा तुम्ही मला तुम्हाला माहित आहे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर कोणाचं नाव येतं जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकट मोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागतात कशामुळे तुमच्याच माध्यमातून मला कळलेलं आहे की त्यांची महाराष्ट्राचा दौरा सोडून जळगावात थांडमांडू बसले तर आपल्याला याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे शंभर टक्के तसंच आहे ना नाहीतर मग उमेदवाराचा फोटो का लागला नसता लोकांमध्ये उमेदवारांचा चेहरा जायला पाहिजे आपल्या पक्षाचा उमेदवार कोण आहे त्याच्या भूमिका काय आहेत त्याची विजन काय आहे हे लोकांपर्यंत पोचण्यापेक्षा मोदींचा चेहरा हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे बाकी त्यांच्याकडे दुसरं काही नाही आहे भाजप संभ्रमात उमेदवारी हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना विचारलं तर बरं पडेल कारण त्यांच्याकडनंच वेगवेगळ्या स्टेटमेंट येत आहेत मागील निवडणुकीप्रमाणे यावर्षी म्हणजे या निवडणुकीतही भाजपवरती उमेदवार आहे मला वाटतं स्मिता हा प्रश्न विचारला तर बरं होईल की बाबा तुमच्या तुमची उमेदवारी नक्की आहे का हे आपण जर स्मिताताईनं विचारलं तर ह्याचं चांगलं उत्तर त्यात देऊ शकते ज्या हॉटेलमध्ये आपल्या बैठका आता आज जयंत पाटलांचा जो दौरा होता साहेबांचा तो नियोजित नव्हता कदाचित समोरच्याने सुद्धा आता काय झालं आहे सगळी मैदानं ही आनंद मिळाव्याला सगळी आरक्षित झालेली आहेत कुठे काही मैदानं नाही त्याच्यामुळे हॉटेलचे हॉल्स किंवा मंगल कार्यालय हा एकच पर्याय राहिलेला आहे कदाचित एअरपोर्टच्या जवळ आहे म्हणून जयंत पाटील साहेबांनी हे उपलब्ध असलेल्यामुळे ते आले असतील आणि भाजपवाल्यांनी घेतले असेल कदाचित काही भाजपची लोकं आधी ते वरती प्रवेशसुद्धा करतील तो सोपं व्हायला जायला पाहिजे म्हणून ते कदाचित तिकडे असेल ते संपर्कात आता समज तुम्हाला एवढंच सांगतो कोण संपर्कात आहे काय त्याविषयी टप्प्याटप्प्याने काही गोष्टी आपल्याला कळतील